नमस्कार, मी ॲडव्होकेट श्रीकांत नारायण भिसे आणि माझे बंधू प्रकाश नारायण भिसे हे आपल्या कदमवाकवस्ती आणि लोणी काळभोर गण क्रमांक एक्क्याऐंशी मधून माननीय बाळासाहेबजी आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाचे उमेदवार आहेत. तरी आता सध्याला आपल्या इथे जी काही प्रचाराची रणधुमाळी चालू आहे त्यामध्ये नागरिकांचा जो काही प्रतिसाद आम्हाला मिळत आहे तो चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद मिळत आहे आणि भविष्यातही तुमचं प्रेम आमच्यावर असंच राहील आम्ही अशा अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. तसेच या प्रचारादरम्यान आपल्या भागामध्ये नागरिकांनी जो काही आम्हाला प्रेम दिलेला आहे त्या प्रेमाचे आम्ही या ठिकाणी आभार मानतोय आणि भविष्यामध्ये आम्ही त्यांच्यासाठी चांगली कामं करू म्हणून मी सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान करतो की या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाशजी भिसे यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. येत्या सात तारखेला सर्व मतदार बंधू भगिनींनी गॅस सिलेंडर या चिन्हासमोरचे बटन दाबून वंचित आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रकाशजी भिसे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावी अशी मी सर्वांना विनंती करतो आणि आवाहन करतो. धन्यवाद.
सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करतो की मा माझ्या चिन्हापुढं, गॅस सिलेंडर चिन्हापुढं मतदान करून मला प्रचंड बहुमताने विजयी करावा, ही माझी नम्र विनंती.